नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना डॉक्युमेंटबाबत बरेचदा अडचणी येत असतात आणि हे डॉक्युमेंट मिळवायचे कसे, किंवा जर एखादं डॉक्युमेंट मिळालं तरी त्याला असलेली validity किती आहे किंवा कोणतं डॉक्युमेंट कधी रिन्यू करावं लागतं, तर याबाबत बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी अडचणी येत असतात आणि या अडचणी दूर करण्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा एक प्रश्न असतो की DOMICILE जे आहे, म्हणजे अधिवास प्रमाणपत्र जे आपण काढत असतो, तर ते बऱ्याचशा <clears throat> सरळ सेवा भरतीसाठी DOMICILE डॉक्युमेंट लागत असतं. हे DOMICILE जे असतं तर ते तहसील कार्यालयातून सेतू मधून त्या ठिकाणी आपण मिळवत असतो. डोमिसाईलसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात तर याचा सेपरेट व्हिडिओसुद्धा मी यापूर्वी टाकलेला आहे, तरीसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचा एक प्रश्न असतो की डोमिसाईलला सर validity असते का आणि असते तर किती वर्षांची असते? या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आज देणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DOMICILE जे आहे त्याला आपण अधिवास प्रमाणपत्र सुद्धा म्हणत असतो की महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याबाबतचं ते एक प्रमाणपत्र असतं आणि तो एक पुरावा म्हणून त्या ठिकाणी गृहीत धरला जात असतो. गेल्या पंधरा वर्षभरापासून तुम्ही जर महाराष्ट्र राज्यामध्ये राहत आहात तर त्या ठिकाणी तुम्हाला DOMICILE प्रमाणपत्र दिलं जात असतं. तहसीलदार यांच्या स्वाक्षरीने हे DOMICILE प्रमाणपत्र दिलं जातं. त्याच्यासाठी तुम्हाला सेतू कार्यालयामध्ये फॉर्म भरावा लागत असतो, त्या ठिकाणी तुमचा एक फोटो लागतो, त्यानंतर एक ॲफिडेव्हिट किंवा स्वयंघोषणापत्र लागतं, त्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड आवश्यक आहे. रेशन कार्ड हे गेल्या पंधरा वर्षापूर्वीच असणं गरजेचं आहे आणि इतर काही डॉक्युमेंट, आपल्या घरातील भावाचं DOMICILE असेल किंवा वडिलांचं DOMICILE असेल तर ते पुरावा म्हणून आपण त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. म्हणजे रहिवासी जे डॉक्युमेंट्स आहेत ते आवश्यक आहेत आणि त्यानंतर मग त्याची तपासणी करून तुम्हाला जवळपास सात दिवसाच्या आत हे DOMICILE डॉक्युमेंट मिळत असतं. आता हे DOMICILE डॉक्युमेंट जर मिळालं तर त्याला कोणत्याही प्रकारची validity राहत नाही किंवा DOMICILE हे दरवर्षी रिन्यू करावं लागत नाही. एकदा DOMICILE तुम्ही काढलं तर त्यानुसार ते फॉरेवर चालत असतं. पूर्वी डोमिसाईलच्या आधारावर मग नॅशनॅलिटी प्रमाणपत्र दिलं जात अस दिलं जात होतं. तर आज जे आहे तर बऱ्याच ठिकाणी स्पेशल DOMICILE डॉक्युमेंट पण मिळतं किंवा एज DOMICILE, एज, नॅशनॅलिटी आणि DOMICILE हे डॉक्युमेंटसुद्धा एकत्रितपणे सुद्धा मिळत असतं. त्यामुळे <clears throat> मित्रांनो, जर स्पेशल सेपरेट असं DOMICILE तुम्हाला लागत असेल तर ते त्यासाठी अर्ज करणं गरजेचं आहे. आणि जे केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाव्यतिरिक्त आपण फॉर्म भरतो तर त्या ठिकाणी नॅशनॅलिटी वगैरे लागते किंवा राज्य शासनाच्या काही विभागांमध्ये सुद्धा जर नॅशनॅलिटीची मागणी केली तर सेम प्रोसेस आहे, DOMICILE काढतो त्याच पद्धतीने नॅशनॅलिटीसुद्धा मिळत असतं. त्यामुळे मनातून एक जी तुमची शंका होती की डोमेसाईलला त्या ठिकाणी validity असते का, तर असत नाही. DOMICILE एकदा काढलं तर ते फॉरेवर चालत असतं. आता राहिला प्रश्न विवाहित महिलांबाबत. बऱ्याच वेळेला काय होतं की ज्या भगिनी विवाहानंतर पतीच्या नावाने DOMICILE काढायला जात असतात तर त्यांना त्या ठिकाणी पूर्वीचं DOMICILE किंवा माहेरच्या रेशन कार्डमध्ये नाव असल्याचा पुरावा सुद्धा मागितला जात असतो. तर भगिनींना एकच सांगणं आहे की विवाह जरी तुमचा झाला असेल, लग्नाच्या पूर्वी वडिलांच्या नावाचं जरी DOMICILE काढलं असेल ते सुद्धा गृहीत धरलं जात असतं. त्यासाठी जर एखाद्या विभागामध्ये तुम्हाला नोकरी मिळालेली आहे तर ते DOMICILE तुम्ही देऊ शकता आणि एक ॲडिशनल ॲफिडेव्हिट किंवा दोन्ही नावाची व्यक्ती, जर तुमचं नाव लग्नानंतर बदललं असेल तर दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याचं ॲफिडेव्हिट तुम्ही देऊ शकता. बऱ्याचशा भगिनींना, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना असाही प्रश्न पडतो की सर, माझ्या एज्युकेशनल डॉक्युमेंटमध्ये वसंत असं नाव आहे, V A S A N T, आणि जे काही आधार कार्ड आहे, इलेक्शन कार्ड आहे त्याच्यामध्ये W A S A N T. उदाहरणार्थ बघूया तर त्यांना ते टेन्शन येतं की वसंत आणि हे वसंत दोन्ही स्पेलिंग मिस्टेक आहे तर काय होईल, कसं होईल, माझं सिलेक्शन त्या ठिकाणी अपात्र मी ठरेल का वगैरे असे प्रश्न येतात. तर मायनर मिस्टेक्स आहेत, स्पेलिंग मिस्टेक वगैरे जर असतील तर निश्चितपणे एका ॲफिडेव्हिटवर त्या ठिकाणी तुमचं ते कन्सिडर होतं. जर नावात मोठा बदल असेल, एखाद्याचं नाव वसंत आहे आणि त्याचं एखाद्या डॉक्युमेंटवर किंवा नंतरच्या डॉक्युमेंटवर अमोल नाव आहे तर ही फार मोठी मिस्टेक आहे किंवा ही मोठी दुरुस्ती आहे. त्याच्यासाठी तुम्हाला गॅझेट पब्लिकेशन करणं फार फार गरजेचं आहे. आता ऑनलाईन प्रोसेसमुळे गॅझेट पब्लिकेशन, राजपत्रामध्ये जी प्रसिद्धी आपण नावाची करतो तर ते सुद्धा अतिशय सोपं झालेलं आहे. ऑनलाईन वेबसाईटवर सुद्धा तुम्ही अप्लिकेशन करू शकता. त्यामुळे जास्त काही घाबरून जायचं कारण नाही. बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना विनाकारणच्या शंकासुद्धा बऱ्याच पडत असतात, सर माझं नाव असं आहे, त्याच्या नावामध्ये असं स्पेलिंग मिस्टेक आहे, माझ्या वडिलांच्या नावामध्ये अशी स्पेलिंग मिस्टेक आहे. तर त्याला ॲफिडेव्हिट, फारच तुम्हाला शंका वाटत असेल तर एक ॲफिडेव्हिट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या आधी महिनाभर आधी करून ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे शंका घेऊन अभ्यासावर परिणाम करून घेणं हे चुकीचं आहे.
त्यानंतर बरेचसे विद्यार्थी मित्र किंवा बऱ्याचशा भगिनी या अदर स्टेटमधून महाराष्ट्रामध्ये लग्न करून आलेल्या असतात. अशांना सुद्धा सरळ सेवामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी त्यांची नोकरी मिळत असेल तर त्यांना DOMICILE मागितलं जातं. तर यांना सुद्धा ज्या महिला भगिनी आहेत, नवऱ्याकडील नावाने जर तुम्ही ॲफिडेव्हिट केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला DOMICILE मिळू शकतं, परंतु त्याला सुद्धा पंधरा वर्षांचा क्रायटेरिया गरजेचा आहे. समजा एखादी भगिनी एम पीमधून लग्न करून महाराष्ट्रात आलेली असेल तर त्यांना पंधरा वर्षाचा क्रायटेरिया आहेच, परंतु जर त्या ठिकाणी तुम्हाला सरळ सेवा भरतीमध्ये जर DOMICILE आवश्यक असेल आणि जर मिळत नसेल तर त्या ठिकाणी आपल्या पतीचं DOMICILE जोडणं गरजेचं आहे, आपले सासरे असतील त्यांचं DOMICILE आणि स्वतःचं एक ॲफिडेव्हिट जर दिलं तर द्यायला हरकत नाही असं माझं मत आहे. त्यामुळे डोमिसाईलबाबत ज्या काही शंका कुशंका आहेत किंवा ज्या काही तुमच्या स्पेलिंग मिस्टेकबाबत आहे किंवा नावात बदलबाबत आहे तर त्या सोडवण्याचा मी बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे. आणि अजून जर काही प्रश्न असतील, शंका असतील तर नक्की विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.